गाव संस्कृती संपत चाललेली आहे. इथे 100 1000 माणसं असतील तर प्रत्येकाला जर विचारलं तुमचं गाव कोणतं, तर गाव नक्कीच इथून लांबच असेल. तर ही गाव संस्कृती आणि या गाव संस्कृतीमध्ये जाता जाता समाज प्रबोधन करणारा एक वर्ग होता. जाता जाता समाज प्रबोधन करणारा एक वर्ग होता. मागच्या पिढीला याची जाण 100% असेल, कारण त्यांच्या डोळ्याखालून ती गोष्ट गेलेली आहे. पण आमच्यानंतर पुढे काहीही कुणाला काहीही कळणार नाही. जर गोंधळच अनुभवायचा असेल तर फक्त गुगलवरती सर्च केला गोंधळ म्हणजे काय, तिथे अजय अतुलचा गोंधळ येतो. हा, मग पुढच्या पिढीला तोच गोंधळ हा शेवट गोंधळ असला, त्याच्या पुढे गोंधळ बघायलाच मिळणार नाही, कारण सगळा गोंधळच झालेला आहे. गोंधळ मिळणार कुठून बघायला. अशा पद्धतीने जाता जाता समाज प्रबोधन करणारा हा पहिला असा वर्ग होता. पांगुळ, पिंगळा, वासुदेव, भराडी, गोंधळी, वाघ्या, मुरुळी, भाट, भटीन, सरोदा, भांड, तमाशा कलावंत, आराधी, भोपी, जोगते, सांगू किती दादा सांगू किती. म्हणून म्हणलं आमचा जेवढा अभ्यास आहे तेवढा आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. जनाबाईच्या एका ओवीवरती माणसं PhD करतात. मग हा एवढा मोठा अभ्यास करणं तर फारच कठीण आहे. हा गावगाडा आपल्या पुढे आपल्याला उभं करायचा आहे. ही संस्कृती, हे लोकसंगीत, लोकांनी लोकांसाठी गायलेलं संगीत म्हणजे लोकसंगीत. याच्यामध्ये ना रागदारी आहे ना कोणत्या प्रकारचा ताल बांधलेला आहे, तरी सगळं याच्यामध्ये आहे. तर हे आपल्याला प्रत्यक्षित अनुभवायचं आहे की 400-500 वर्षापूर्वी असेल ही लोकसंस्कृती, ही लोककलावंत कशा प्रकारे लोककला सादर करायची आणि समाजाचं प्रबोधन करायची, तर हे आपल्यापुढे आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सर्व गुणीजन मंडळींना या ठिकाणी आम्ही विनम्र अभिवादन करून आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सुरुवातीला आपल्याला कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी श्री गणेशाचं स्तवन करायचं असतं. त्यामुळे श्री गणेशाचं स्तवन म्हणजे लोकसंगीतातील पारंपरिक गण या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. पुढे अनेक अनेक प्रकार आम्ही हळूहळू उलगडतच जाणार आहोत. तर सुरुवातीला गणेश स्तवन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कैलास राणा शिवचंद्र मौळी, कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा भ्रुकुटे झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोणता आरी. 4.